महाविकास आघाडीमध्ये पुन्हा एकदा सांगलीच्या पुनरावृत्तीची शक्यता निर्माण झाली आहे. आता विधान परिषदेच्या उमेदवारांवरून काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये चांगलीच जुंपली आहे. कोकण आणि नाशिकच्या जागेवरून नाना पटोले यांनी थेट उद्धव ठाकरेंना सवाल केलाय. शिवसेनेकडून परस्पर दोन उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडीतला वाद चव्हाट्यावर आलाय. तरी उद्यापर्यंत बसून यावर चर्चा करून तोडगा निघेल अशी आशा सुद्धा नाना पटोले यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान दोन वर्षांपासून या जागांवर तयारी सुरू असल्यामुळे चर्चेचा प्रश्नच येत नाही असं अंबादास दानवेंनी म्हटलंय.
त्यावेळेसच आम्ही म्हणालो होतो की एकदा बसून महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि त्याच्यामध्ये ह्या सीटा जाहीर केल्या जावं असं आमची अपेक्षा होती. पण उद्धव ठाकरे साहेबांनी मुंबईच्या दोन जागा त्या ठिकाणी जाहीर केल्यात. त्यानंतर मी पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधला, त्यावेळेस ते विदेशात होते आणि मी त्यांना सांगितले की आमचे दोन उमेदवार कोकण आणि नाशिक विभागात आमची तयारी आहे, त्याप्रमाणे त्यांना उमेदवार मी सांगितलेत. आमचं रमेश कीर हे कोकण पदवीधर मतदारसंघ आणि टीचर मतदारसंघामध्ये गुळवे अशी नावं आम्ही त्यांना सांगितली. पण गुळवेला बोलावून त्यांनी त्यांचं कंगन बांधून त्यांना तिकडे तिकीट जाहीर केली. खरं तर मला एवढंच म्हणायचं याच्यामध्ये की आम्ही बसून समजा निर्णय केला असता तर चारही जागा आपल्याला सहजतेनं जिंकता येतात.
ये जो विधान परिषद का चुनाव होता है, इसमें रजिस्ट्रेशन कौन करता है, इस पे इसमें किसने लड़ाना वो तय होता है. शिवसेना इस चारों कॉन्स्टिट्यूएंसी में पिछले कई सालों से काम कर रही है. ऑलरेडी इसमें शिवसेना के उम्मीदवार चुन के आए हैं. पिछले टाइम जहां चुन के नहीं आए उसलिए वहाँ पे पिछले टाइम सेकंड नंबर पे शिवसेना थी. इसलिए नेचुरली शिवसेना ने यहाँ से उम्मीदवार घोषित किए हैं. शिवसेना ने उम्मीदवार सिर्फ घोषित नहीं किए तो शिवसेना यहाँ जीतेगी, इस प्रकार की स्थिति है.